नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आंध्रा स्टाईल भजी. चला तर मग सुरुवात करूया. आंध्रा स्टाईल भजे तयार करण्यासाठी आपल्याला कमी तिखट असलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आता आपण याला उभे चीर मारून घ्यायची आहे आणि यामधल्या सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. शक्य होईल तेवढ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण या बिया काढून घेतल्या आहेत. उरलेल्या सगळ्या मिरच्या आपण अशाच बिया काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता सगळ्या मिरच्यांच्या बिया आपण काढून घेतलेल्या आहेत. आता आपण मिरचीची भजे तयार करायला घेऊ. आता आपण या भज्यासाठीचा बॅटर तयार करून घेऊ. आता यासाठी आपल्याला 1 चमचा आपण चिंचेचा कोळ घेतलेला आहे, 1 चमचा जीरा पावडर यामध्ये ॲड करू, 1 चमचा धना पावडर ॲड करायची, 1 चमचा चाट मसाला टाकून घेऊ. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे आपल्याला मीठ बेतानच टाकायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्या तयार केलेल्या या मिरच्या आहेत, यामध्ये आपल्याला हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही स्टफिंग भरून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपण सगळ्या मिरच्यांमध्ये स्टफिंग भरून घ्यायची आहे. आता आपण ह्या सगळ्या मिरची स्टफिंग करून घेतलेल्या आहे. आता आपण याच्यासाठीचा बॅटर तयार करून घेऊ. 1 वाटी बेसन आपण घेतलेलं आहे, ते आपण या बाउलमध्ये काढून घेऊ. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. ओवा घेतलेला आहे आपण, ओवा व्यवस्थित आपल्याला हातावरती रगडून घ्यायचा आहे आणि पिठामध्ये आपण हे टाकून घेऊ. थोडं थोडं पाणी आपण यामध्ये ॲड करायचं आहे आणि आपलं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं बॅटर तयार झालेलं आहे. एकदम फ्लोईंग कन्सिस्टन्सी आहे आपल्या बॅटरची. असंच बॅटर आपल्याला पाहिजे. आता आपण यामध्ये 2 चुटकी आपल्याला खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. यावरती कडकडीत गरम केलेलं तेल आपण टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपले भजे यामुळे एकदम खुसखुशीत होतील. आता आपण भजे तयार करायला घेऊ. एकीकडे आपण तेल तापत ठेवलेलं आहे. मिरची व्यवस्थित आपण या बॅटरमध्ये डीप करायची आहे, तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या मिरच्या तळायला टाकून घेऊ. व्यवस्थित आपण दोन्ही बाजूनी एकदम गोल्डन ब्राऊन होईस्तोवर आपल्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. आपले हे आंध्रा भजे तयार झालेले आहेत. दोन्ही बाजूनी एकदम गोल्डन झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया.
आपली सेकंड बॅच सुद्धा व्यवस्थित तळून झालेली आहे. दोन्ही बाजूनी एकदम छान गोल्डन कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे देखील काढून घेऊया. आपले आंध्र भजे तयार झालेले आहेत. आता आपण यामध्ये हे तयार केलेलं मसाला टाकून घ्यायचा आहे. यामध्ये आपण धना पावडर, जिरा पावडर आणि चाट मसाला ॲड केलेला आहे, ते आपण यावरती स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. यामुळे आपले भजे एकदम सुंदर लागतात. तुम्ही हे भजे चिंचेची चटणी किंवा आपल्या सॉससोबत एन्जॉय करू शकता. एकदम भन्नाट लागतात. एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.